सोन्या पडशील कट्ट्यावर जा.
आज या ठिकाणी सर्व जिल्हावासियांच्या वतीनं जे राहुल सोलापूरकर आहेत त्यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याचा निषेध आणि कठोर कारवाईच्या अनुषंगानं जिल्हावासियातील सर्व शिवप्रेमी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय एस पी साहेबांना आता आम्ही भेटायला जाणार आहोत. आमच्या सर्वांची प्रामुख्याने एकच मागणी आहे की जनतेमध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे, कालच आपण सर्वांनी पाहिला असेल, छत्रपतींचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी नवी दिल्ली येथे आपलं भूमिका राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याविषयी ज्या पद्धतीनं त्यांच्या भावना व्यक्त केल्या, भावना म्हणण्यापेक्षा त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संताप सर्वसामान्य शिवप्रेमींच्या मध्ये जिल्ह्यामध्ये उमटताना पाहायला मिळतोय. आज प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि महापुरुष असतील यांच्याबद्दल कोणतरी असा एखादा सोम्या गोम्या उठतो आणि बेताल वक्तव्य करतो आणि समाजामध्ये त्यामुळं तेढ निर्माण होते, समाजामध्ये भावना दुखावल्या जातात आणि अशा वक्तव्यामुळे होणारी जी जखम आहे ती खोलपर्यंत रुजली जाते. त्यामुळं सर्वसामान्य शिवप्रेमीमध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे त्या भावना व्यक्त करत असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सांगितलं की शासन दरबारी असा काय कायदा झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व इतर युगपुरुष असतील, यांच्याविषयी अवमानकारक जर कोणी बोललं गेलं किंवा लेखणीतून लिखाण केलं गेलं तर अशांच्यावर कठोरातली कठोर कारवाई, तात्काळ कारवाई झाली आणि समाजामध्ये अशा पद्धतीची उदाहरणं जर निर्माण झाली की समोरच्या व्यक्तीवर जर कठोर कारवाई झाली तर मला वाटतंय अशा पद्धतीचं बे बेताल वक्तव्य करण्याचं कोणाचं धाडस होणार नाही.
तात्या त्यांनी सांग
एखादा तोंडावाटे बोलतो, त्याची जीभ जर छाटली गेली तर मला वाटतंय इतर कोणाचंही धाडस होणार नाही. एखाद्याने लेखणीद्वारे कलम लिहिण्याचा प्रयत्न केला, त्याचे जर हात छाटले गेले तर मला वाटतंय अशा पद्धतीचं कोणच कधी करू शकत नाही. त्यामुळं आमची राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना कळकळीची मागणी आहे सर्व सातारा जिल्हावासियांच्या वतीनं, कारण ह्या भावना नुसत्या जिल्ह्यामध्येच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर उमटलेल्या आहेत. आणि आपण आपल्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे आपल्या सर्वांच्या भावना, आमच्या ज्या भावना आहेत त्यासुद्धा तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत हे निश्चितपणानं आम्हाला माहीत आहे. आणि आज जो उद्रेक पाहता आणि संपूर्ण छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीमध्ये त्यांनी आपला संताप व्यक्त करताना ज्या पद्धतीनं त्यांनी ते व्यक्त केल्या, त्याच सर्वसामान्य मावळ्यांच्या, त्याच सर्व शिवप्रेमींच्या भावना खऱ्या अर्थानं उदयन महाराजांनी व्यक्त केलेल्या.
तात्या त्यांनी व्हिडिओ जारी करून घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. माझ्याकडनं चूक झाली. तुम्हाला काय वाटतं, ही चूक झालेली आहे एकच जाणून बुजून केलेलं कृत्य काय वाटतं तुम्हाला?
ही चूक एक चांगला माणूस, सुशिक्षित माणूस, कला क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस चूक करूच शकत नाही. कारण उद्या ही प्रथा पडेल, अवमानकारक बोलायचं आणि परत जाहीर माफीनामा मागायचं, ही पद्धत आणि रूढ होऊन जाईल. त्यामुळं अशांच्यावर कठोर, म्हणजे ह्यांना सोडण्यात अर्थ नाही, ह्यांच्यावर कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे.
ठीक आहे,
काय सर?
राहुल्या औरंगजेब्या टाकल्या हैवान, त्याला त्याच्याच भाषेत त्याला महाराष्ट्रामध्ये आम्हाला धडा शिकवायची वेळ आली येणार आहे का येऊन देणार आहे सरकार, हे असं मला जाणवायला लागलेलं आहे. यापूर्वी पण असे कितीतरी झेंडे असे महाराजांबद्दल आपल्या आदर्श छत्रपती शिवरायांना आपलं आपण दैवत मानतो, त्या दैवताबद्दल बोलण्याची यांची हिंमत होती, याचं कारणच सरकार आहे. ह्या सर्व सरकारी राजकारणी लोकांनी जर ह्या लोकांना पाठीशी घातलं नाही ना तर ही वेळ येणार नाही. प्रत्येक वेळेस तेराव्या वंशजांना जर तुम्हाला सांगावं लागत असेल तर त्या घराण्याचा तुम्ही राजकारणी आणि सर्व जण अपमान करता, असं आम्हाला मराठा क्रांती मोर्चातर्फे मी जाहीर आव्हान करतोय सर्व लोकांना की तुम्ही निवेदन सर्व आम्ही देतो, पण त्याच्यावर तुम्ही दुर्लक्ष जाणून बुजून करतात आणि इतिहासामध्ये तोडमोड करणाऱ्यांना तुम्ही जवळ करता आणि बाजूला माफी मागितली की बाजूला करता. तुमची लायकी नाही सर्वांची की त्या माणसाला सजा द्यायची. आज दोन दिवसापूर्वी तुम्ही जर केला असतं ना तर कोणाची ताकद होत नाही असल्या माणसांची की अशा परत परत वर्णा करायची. आज आज आम्ही निवेदन दिलंय, दोन दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर तिसऱ्या दिवशी याचा वेगळा परिणाम दिसेल, हे आम्ही आज ठोकून सांगतो, कारण की यापुढे आम्ही ऐकणार नाही. तुम्हाला करा त्याला सजा, करू नका, यापुढे आम्ही महाराष्ट्रात अशा लोकांना फिरून देणार नाही. ही आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा राजधानीतर्फे आव्हान करत आहे.
चालेल.
गेल्या काही वर्षामध्ये स्वतःला प्रकाश झोतात आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करायचं आणि ग्लॅमर मिळवायची अशी प्रथा जणू महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. याचं कारण आहे की शासन आणि प्रशासना प्रशासनाचं शिवाजी महाराजांच्याबद्दलचं बेगडी प्रेम आणि कुचकामी धोरण. यापूर्वी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानास्पद टीका टिप्पणी केली त्यांच्यावर जर प्रशासनाने कठोर कारवाई केली असती तर आज राहुल सोलापूरकर सारखा अफजल खानाची अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करू शकला नसता. राहुल सोलापूरकरला जर बघितलं, त्याची देहयष्टी बघितली तर निश्चितपणे आपल्याला तो अफजल खानाच्या अवलादही सिद्ध होईल. कारण त्याने जे केलेले वक्तव्य आहे ते वक्तव्यानंतर त्याने मागितलेली जी दिलगिरी आहे, जर आपण दिलगिरी नीटपणे ऐकली तर आपल्या लक्षात येईल, जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा सर्वगुण संपन्न राजा कोणीही झालेला नाही. लढाऊ वृत्ती, कुशाग्र बाणा, चालाक बुद्धी, उत्कृष्ट वाणी आणि चारित्र्य संपन्न आणि शीलता असणारा एकमेव राजा जगाच्या पाठीवर आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याचं सर्वात मोठं एक नमुना म्हणून जर आपण पाहिलं तर ते आहे आग्र्याहून सुटका. आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली सुटका ही त्यांच्या बुद्धिचातुर्याचं प्रतीक आहे. असं असताना जर राहुल सोलापूरकर दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा लाच हा शब्द बाजूला काढा, पण पेटाऱ्यातून केलेली सुटका ही अशीच आहे असं जर वक्तव्य करत असेल तर त्याला ही दिलगिरी म्हणजे जुजबीपणा आहे असं स्पष्टपणे होतंय. प्रशासनाला आता सर्वांनी एक विनंती केलेली आहे, जर कठोर कारवाई प्रशासनाने केली नाही तर ह्या राजधानी साताऱ्यातून घेतलेला निर्णय जशा पद्धतीनं आतापर्यंत इतिहास घडवतो तसाच इतिहास मराठी क्रांती मोर्चा, शिवप्रेमी, उदयनराजे प्रेमी आणि शिवेंद्रराजे प्रेमी हे घडवतील आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारे शिवाजी महाराजांचं त्यांच्या कुटुंबाचा अपमान सहन करणार नाही. कायदा हातात घ्यावा लागला तर वेळ प्रसंगी घेऊ, पण एखाद्याला शासन अतिशय उत्कृष्टपणाने घडवल्याशिवाय राहणार नाही याची दखल प्रशासनाने आणि शासनाने घ्यावी.